देशभरातील असंख्य भाविक दरवर्षी तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जातात. या मंदिरामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे केशदान आणि दुसरं म्हणजे तेथील प्रसादाचा लाडू. जे लोक दर्शनाला जाऊ शकत नाहीत ते तिरुपतीला जाणाऱ्या हितचिंतकांना तेथून प्रसादाचा लाडू आणण्याचं आवर्जून सांगतात. तिरुपती बालाजी इतकीच तेथील लाडूच्या प्रसादाची महती सर्व दूरपर्यंत पसरलेली. मात्र ह्याच लाडूच्या प्रसादाला आता चंद्रबाबू नायडू यांच्या वक्तव्यामुळे संशयाची दुर्गंधी येऊ लागली. खरंच या प्रसादाच्या पावित्र्याशी जगनमोहन रेड्डी सरकारनं खेळण्याचं पाप केलं आहे की आंध्र प्रदेशात सत्ता बदलल्यानंतर चंद्रबाबू नायडू सरकारनं रेड्डीच्या बदनामीसाठी हे आरोप केले आहेत? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. तिरुपती देवस्थानातील प्रसाद पवित्र आहे. लाखो हिंदू भाविकांच्या भावना या प्रसादाशी जुळलेल्या आहेत. मात्र प्राण्यांच्या चरबीचा वापर केलेलं तूप या प्रसादासाठी वापरण्यात येत असल्याचं उघडकीस आले. त्यामुळे या प्रसादाचं पावित्र्य नष्ट झालं होतं. मात्र आता आमच्या सरकारनं यामध्ये सुधारणा केली आहे. आता शुद्ध घटकांपासून दर्जेदार लाडूचा प्रसाद भाविकांसाठी तयार करण्यास सुरुवात केली आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या या वक्तव्यामुळे केवळ देशभरातीलच नव्हे तर विदेशातील कोट्यवधी तिरुपती बालाजीच्या भाविकांच्या मनात संशयाची पाल चुकचुकली आहे. त्यांच्या श्रद्धेला धक्का पोहोचलाय. आंध्र प्रदेशातील तिरुमला मंदिर हे भारतातील सर्वात श्रीमंत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी दररोज सरासरी 70,000हून अधिक भाविक दर्शनासाठी येतात. येथील प्रसादाचा लाडू भाविकांच्या श्रद्धेचा विषय, त्यामुळे येथे येणारे प्रत्येक भाविक हे लाडू घरी घेऊन जातातच. दर्शनानंतर प्रत्येक भक्ताला एक लाडू मोफत मिळतो, तर जास्तीच्या लाडूसाठी प्रत्येकी 50 रुपये मोजावे लागतात. आता जास्तीच्या लाडूची संख्या ही 2 पर्यंत मर्यादित ठेवण्यात आली आहे. तिरुपती तिरुमला देवस्थानाच्या वतीनं दररोज सुमारे 3 लाख लाडू बनवले जातात. हे लाडू फक्त ब्राह्मणांकडूनच तयार करून घेतले जातात. शुद्ध तूप, बेसन, बुंदी, साखर, काजू असं साहित्य त्यासाठी वापरले जातं. हे लाडू इतके दर्जेदार आहेत की त्यांना GI मानांकनही मिळालेलं आहे. गेल्या 50 वर्षांपासून कोऑपरेटिव्ह मिल्क फेडरेशन लाडूसाठी तिरुपती देवस्थानाला सवलतीच्या दरात शुद्ध तुपाचा पुरवठा करत होते. दर 6 महिन्याला सुमारे 14 लाख तुपाची ट्रस्ट मार्फत खरेदी केली जात होती. दिवसेंदिवस कच्च्या मालाचे भाव वाढत असल्यानं जुलै 2023 मध्ये KMF ने तिरुपती ट्रस्टकडे दर वाढवून देण्याची मागणी केली, पण ती मान्य करण्यात आली नाही. त्यामुळे तत्कालीन जगनमोहन सरकारनं तमिळनाडूच्या डेअरी फर्मकडून तूप खरेदीला सुरुवात केली. दरम्यानच्या काळात आंध्र प्रदेशात सत्तांतर झालं व तेलुगू देसमचे नेते चंद्राबाबू नायडू मुख्यमंत्री बनले. अलीकडेच त्यांनी एका बैठकीत तिरुमला देवस्थानच्या प्रसादाच्या लाडूत चरबीयुक्त तुपाचा वापर केला जात असल्याचा गौप्यस्फोट केला.
त्यासाठी राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड म्हणजेच NDDB या संस्थेच्या तपासणीचा अहवालाचा हवाला दिला. गुजरातच्या लॅबमध्ये या प्रसादाचे नमुने तपासण्यासाठी पाठवण्यात आले होते. या लॅबच्या अहवालात असं दिसून आलं की तिरुमलाच्या लाडूमध्ये पशूंच्या चरबी व माशांच्या तेलापासून बनवलेल्या तुपाचा वापर होत आहे. त्यामुळे तिरुमला ट्रस्टचे श्यामलराव व आरोग्य विभागाचे संयुक्त संचालक गौतमी यांनी बैठक घेऊन लाडूंचे नमुने पुन्हा गुजरातच्या प्रयोगशाळेत पाठवले. त्याचा अहवाल बुधवारी आला. त्यानंतर तो नायडूंनी जाहीर केला आणि त्यावरून आता रणकंदन माजले. मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी या प्रकरणावरून माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी व त्यांच्या YSR पक्षावर आरोप केले आहेत. YSR पक्षाचे सरकार असताना तिरुपती बालाजी मंदिरात प्रसाद स्वरूपात मिळणाऱ्या लाडवामध्ये तुपाऐवजी प्राण्यांच्या चरबीचा वापर करण्यात आला. हा मंदिराच्या पवित्र प्रसादाशी व भाविकांच्या भावनांशी खेळ असल्याचा आरोप नायडू यांनी केला. रेड्डी यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावले. जगनमोहन रेड्डी म्हणाले, नायडू यांच्या सरकारला 100 दिवसच पूर्ण झालेले असून त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीही काम नाहीये. त्यामुळे ते जनतेचे लक्ष भरकटवण्यासाठी हा मुद्दा उपस्थित करत आहेत. दरम्यान नायडू हे घटक पक्ष असलेल्या केंद्रातील NDA सरकारनेही आता या वादात उडी घेतली आहे. भाजपचे अध्यक्ष व केंद्रीय आरोग्य मंत्री JP Nadda यांनी या प्रकरणी आंध्र प्रदेश सरकारकडून अहवाल मागितला आहे. यापूर्वी तिरुमला देवस्थानाला कर्नाटकातील GKMF Nandini ब्रँडच्या शुद्ध तुपाचा पुरवठा करत होती. ते तूप दर्जेदार मानलं जात होतं. पण दराच्या वादातून गेल्या वर्षी नंदिनी तुपाचा पुरवठा बंद झाला. त्यानंतर तमिळनाडूच्या एका डेअरी फर्मने पुरवठा सुरू केला. त्यांच्याकडून चरबीयुक्त वनस्पती तुपाचा पुरवठा झाला असल्याचा संशय व्यक्त होत आहे. NABL अधिकारी सांगतात की साजूक तुपात कधीही चरबीचा वापर केला जात नाही, परंतु अनेक वेळा उत्पादनाचा खर्च कमी करण्यासाठी अशा चरबीयुक्त भेसळ वनस्पती तुपाचा वापर केला जाऊ शकतो. एखाद्या कंपनीनं कमी किमतीत टेंडर घेतल्यास ती कंपनी निश्चितपणे लाडूच्या गुणवत्तेची तडजोड करेल. त्याचा परिणाम प्रसादावरती दिसून येईल, असा दावा KMF नेही गेल्या वर्षी केला होता. राजकीय आरोप प्रत्यारोपानंतर आता हे प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आहे. त्यांनी आंध्र प्रदेश सरकारकडून सविस्तर अहवाल मागितलाय. आता या प्रकरणावरून काही प्रश्न उपस्थित होत आहेत. तिरुमला देवस्थानातील लाडू ट्रस्टने केलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार तयार केले जातात. विशेष म्हणजे लाडूसाठी वापरल्या जाणाऱ्या पदार्थाची व लाडवांचा दर्जा तपासण्यासाठी ट्रस्टने एक विशेष प्रयोगशाळा स्थापन केली. मग तिथे भेसळयुक्त तूप कसं लक्षात आलं नाही? पण ट्रस्टचे कार्यकारी अधिकारी श्यामला राव यांच्या मते मंदिरात आल्यानंतर तुपाचं परीक्षण केलं जात नाही. कंपनीनं त्याचा फायदा घेत भेसळयुक्त तूप पाठवलं असेल. दरम्यान NDDB आता तुपाची शुद्धता तपासण्यासाठी मंदिराला एक 75 लाखांचं मशीन दान करण्याची तयारी दर्शवली आहे. आता नायडू सरकारनं पुन्हा कर्नाटकातील शुद्ध तुपाचा पुरवठा करणाऱ्या नंदिनी ब्रँडच्या तुपाचा ट्रस्टला पुरवठा करण्याचे आदेश दिलेत.
मंदिर ट्रस्टकडे खाद्यपदार्थ तपासणीची अद्ययावत प्रयोगशाळा आहे. हैदराबादेतही अद्ययावत प्रयोगशाळा असताना लाडूच्या प्रसादाचं सॅम्पल गुजरातच्या प्रयोगशाळेतच का पाठवण्यात आलं? गुजरातेत पाठवताना हैदराबादच्या लॅबलाही का पाठवून सेकंड ओपिनियन का घेण्यात आलं नाही, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. गुजरातमधील लॅबच्या अहवालात तुपामध्ये चरबीयुक्त फॅटचा वापर झाल्याचं स्पष्ट झाले, पण त्यात बीफचा वापर केल्याचं कुठेही स्पष्ट नाही. वेगवेगळ्या तेलाची वनस्पती तुपात भेसळ झाल्यानंतर असं फॅट येऊ शकतात, असं तज्ज्ञांचं म्हणणं. मग बीफ व फिश ऑइलचं भेसळ झाल्याचा मुद्दा राजकारणासाठी वापरला जात आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. एकूणच तिरुपती तिरुमला देवस्थानच्या निष्काळजीपणामुळे बालाजीचा प्रसाद बाटला आहे की त्याचं फक्त राजकारण केलं जाते, या प्रश्नाचं उत्तर अजून तरी मिळालेलं नाही. पण या वादामुळे लाखो बालाजी भक्तांच्या भावनांना मात्र ठेच पोहोचली आहे. कालपर्यंत जे भाविक हातात लाडवाचा प्रसाद पडल्यानंतर तो मस्तकी लावून त्यासमोर नतमस्तक होत होते, त्याच भाविकांच्या मनात आता प्रसादाविषयी शंकेची पाल चुकचुकत आहे. हे त्यांच्या श्रद्धेला ठेच पोहोचवणार आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.